नमस्कार, मी डॉक्टर Kshitija, Dr Kshitija simple आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आयुर्वेद शास्त्रामध्ये पिंडी ते ब्रह्मांडी या न्यायाने जेव्हा वातावरणातील उष्णता वाढते तेव्हा आपल्या शरीरातील उष्णता देखील प्रचंड वाढते. आणि आता ग्रीष्म ऋतू, बाहेरची तर उष्णता प्रचंड वाढलेली आहे, शरीरातीलही उष्णता वाढल्यामुळे बऱ्याच जणांना उष्णतेचे विविध त्रास, जसं शरीरामध्ये कुठेही जळजळ होणं, छातीमध्ये, तळहात, तळपाय, डोळे, लघवी, शौचाच्या ठिकाणी जळजळ होणं, सतत तोंड येणं, बेंड येणं किंवा तहान तहान होणं, ब्लिडिंग टेंडन्सी, शरीराच्या कुठल्याही भागातून रक्तस्राव होऊ लागतो, तर असे विविध त्रास होत असतात. आणि हे त्रास कमी करणारे, शरीरातील उष्णता पटकन बाहेर काढणारे, लहानांपासून सर्वांनाच घेता येतील, सहज स्वस्त उपलब्ध असतील असे 7 पदार्थ रोजच्या आपल्या आहारातीलच पदार्थ आहेत. तर ते कोणते, कसे घ्यावेत, तसंच व्हिडिओच्या शेवटी उष्णता कमी करण्यासाठी कोणती आयुर्वेदिक औषधं आपण घेऊ शकतो हे देखील पाहूयात. पण त्याआधी एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहताय, लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जेव्हा कधी नवीन व्हिडिओ पडेल लगेचच त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर त्यातील सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजेच ताक, पृथ्वीवरील अमृत असं ज्याला म्हटलं जातं. फक्त हे जे ताक आहे हे ताजं घरी बनवलेलं, फार काळ फ्रीजमध्ये न ठेवलेलं असंच असावं. उष्णता कमी करण्यासाठी या ताकामध्ये पत्री खडी साखर जी ओबडधोबड असते तर ती पित्त उष्णतेसाठी औषधी म्हणून सांगितलेली आहे, तर त्याची मिक्सरला पावडर करून ती घालून जर का घेतली तर खूप चांगला फायदा होतो. दुपारच्या वेळेला 1 ते 2 ग्लास ताक तुम्ही घेऊ शकता. घरच्या घरी ताक कसं बनवायचं, त्याचे अजून काय काय फायदे आहेत, आरोग्याच्या कोणत्या तक्रारीसाठी नेमकं ते कसं घ्यावं याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. लिंक त्याची मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील.
देईल.
दुसरा पदार्थ जो आयुर्वेद शास्त्रामध्ये पित्ताचं सर्वश्रेष्ठ औषध म्हणून वर्णन केलेलं आहे तो म्हणजेच घृत, तूप. रोज 1 ते 2 चमचे कंपल्सरी तूप हे आपल्या सर्वांच्याच आहारामध्ये असावं. फक्त हे जे तूप आहे हे एकतर देशी गाईचं किंवा मग घरी बनवलेलं साजूक तूप विरजण टाकून जे आपण बनवतो ते असलं तर ते कोलेस्टेरॉल त्याच्यामुळे वाढणार नाही आणि त्याचे सर्व फायदे देखील आपल्याला मिळतील. तसंच म्हणजे हे जे तूप आहे हे तुम्ही कशाही पद्धतीने पोळीला लावून वरण भातावर असेल किंवा रात्री झोपताना 1 कपभर कोमट दूध आणि त्यामध्ये 1 चमचा तूप असं देखील घेतलं तरी देखील खूप छान फायदा होतो. तिसरा पदार्थ म्हणजेच काळे मनुका. रोज किमान 10 ते 12 काळे मनुका तासभर पाण्यामध्ये भिजवून रात्री जेवण झाल्यावर झोपताना बियासकट चावून खा. ते भिजवलेलं जे पाणी आहे ते देखील तुम्ही पिऊ शकता. सकाळी पोट व्यवस्थितपणे साफ होऊन उष्णता देखील बाहेर पडते. पाचवा अतिशय महत्त्वाचा पदार्थ जो आपल्यापैकी बऱ्याच जणांना ऐकून माहिती असतो तो म्हणजे सब्जाचे बी व तुळशीच्या बिया असं ज्याला म्हटलं जातं, आयुर्वेदामध्ये त्यालाच वनतुलसी असं म्हटलेलं आहे.
तर रोज एक चमचाभर फक्त सब्जाचे बी एक ग्लासभर पाण्यामध्ये साधारण अर्धा ते 1 तास भिजत घाला. भिजल्यानंतर ते फुगतात, त्याचं जेल लाईक कन्सिस्टन्सी होते. आणि या ज्या बिया आहेत यानंतर तुम्ही कुठलंही सरबत वगैरे घेताय तर त्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. याला स्वतःची अशी फारशी चव नसते. चिया सीड्स वेगळे आणि सब्जाचे बी वेगळे. तर चिया सीड्स हे उष्णतेसाठी काहीही त्याचा फायदा होत नाही, परंतु सब्जाचे बी आहेत ते अशा पद्धतीने आपण नियमितपणे घेतले तर त्याचे अनेक अनेक फायदे आपल्या शरीराला मिळतात. वजन कमी करण्यासाठी, कारण यामध्ये फायबर्स भरपूर असतात, पोट भरल्यासारखं बराच वेळ पोट भरलेलं राहतं, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी, तसंच आपल्याला एनर्जी देण्यासाठी जी उन्हाळ्यात तर आपल्याला खूप गरजेची असते, तर असे सर्व फायदे मिळवण्यासाठी सब्जाच्या बियांचं सेवन आपण सर्वांनी आवर्जून करावं. पुढचा महत्त्वाचा पदार्थ म्हणजेच गुलकंद. प्रवाळयुक्त शक्यतो वापरा. रोज एक चमचा सकाळी उपाशीपोटी असंच खाऊ शकता किंवा मग रात्री झोपताना एक कपभर थोडंसं कोमट दूध आणि त्यामध्ये एक चमचा गुलकंद मिक्स करून घेतलं तरी देखील फायदा होतो. ज्यांना सतत तोंड येतं उष्णता वाढल्यामुळे, तर अशांनी तर याचं आवर्जून सेवन करावं. सहावा अतिशय महत्त्वाचा की ज्याच्याशिवाय आपला उन्हाळा हा पूर्णच होत नाही, ती म्हणजेच विविध सरबत. मग ते तुम्ही म्हणजे आपल्या शरीरातला उन्हाळ्यामुळे उष्णतेमुळे द्रवांश कमी झालेला असतो, पाणी कमी झालेलं असतं, तर ते भरून काढण्यासाठी आपल्याला लिक्विड जास्तीत जास्त घेणं गरजेचं असतं. लघवीचे वगैरे बरेचसे त्रास उन्हाळ्यामध्ये जाणवतात, तर अशांनी तर आवर्जून ही जी सरबत आहे, तहान तहान होत असते, पाणी फारसं प्यायलं जात नाही, तर अशा वेळेला ही जी सरबत आहे ती अमृताप्रमाणे ठरतात. त्यामध्ये तुम्ही आपलं पारंपरिक लिंबू सरबत असेल किंवा धण्याचं, कोथिंबिरीचं सरबत, कोकम सरबत, वाळ्याचं, असं कुठलंही सरबत घेऊ शकता. या सरबतामध्ये फक्त आपली जी साधी साखर आहे त्याऐवजी मगाशी सांगितल्याप्रमाणे पत्री खडी साखर, ओबडधोबड जी असते, तर त्याची मिक्सरला पावडर करून ठेवा. ती पित्त आणि उष्णतेसाठी चांगली औषधी म्हणून काम करते, तर तीच सरबतांमध्ये वापरावी, अजूनच जास्त फायदा होतो. त्यासोबतच नारळ पाणी किंवा कुठलीही पाणीदार फळं, कलिंगड, टरबूज, ताडगोळे, ज्या ज्या भागामध्ये जी जी फळं उपलब्ध होत आहेत या उन्हाळ्यामध्ये, तर ती फळं आवर्जून खावी. शेवटचं अतिशय महत्त्वाचं म्हणजेच काकडी, कोथिंबीर आणि पुदिना, तिन्ही आपण का सांगितलेलं आहे, कारण हे आपण रोजच्या जेवणामध्ये दुपारच्या तोंडी लावण्यासाठी म्हणून काकडी, हिरवी जर का काकडी मिळाली तुम्हाला, देशी काकडी जी असते, तर ती जास्त उष्णतेसाठी उपयुक्त ठरते. त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, चवीला देखील ती छान लागते. तर ती काकडी किंवा कोथिंबीर, कच्ची कोथिंबीर, म्हणजे ते कशाही पद्धतीने तुम्ही त्याची चटणी बनवू शकता किंवा भेळमध्ये वगैरे टाकून अशा पद्धतीने कच्चं काकडीसुद्धा आपल्याला कच्ची खायची आहे.
काही त्याचे पदार्थ बनवले तर त्यातील जो वॉटर कंटेंट आहे तो निघून जातो, तर त्यामुळे त्याचा आपल्याला उष्णता कमी करण्यासाठी फारसा फायदा होत नाही. तसंच पुदिना सुद्धा, कच्चा पुदिना त्याची चटणी वगैरे बनवून किंवा सरबत देखील त्याचं बनवलं जातं, तर तशाही पद्धतीने उन्हाळ्यामध्ये आवर्जून सेवन करावं. तर हे सर्व आपल्या आहारातील घटक आहेत, त्यामुळे सर्वच पदार्थ जरी तुम्ही रोजच्या रोज घेतले तरी देखील कोणताही त्रास होणार नाही. उलट उष्णता जी आहे ती अजूनच कमी होईल आणि उन्हाळा सुद्धा सुखकर होईल. लहान मुलांना तर आवर्जून हे पदार्थ द्यावेत. तसंच आता आपण आयुर्वेदिक औषधं कोणती घेऊ शकतो आहारातून, तर आपण ही उष्णता कमी करणारच आहोत, पण एखाद्याला खूपच जास्त त्रास होतोय तर अशांसाठी सुरक्षित आयुर्वेदिक औषधं कोणती, तर सगळ्यात त्यातलं पहिलं म्हणजेच कामदुधा रस. तर हा सुद्धा आपल्याला दुधासोबतच कंपल्सरी घ्यावा लागतो. एक अर्धा ते एक चमचा एक कपभर दुधामध्ये मिक्स करून रात्री झोपताना तुम्ही सलग महिनाभर वगैरे देखील घेऊ शकता. त्याच्याने सुद्धा खूप चांगला फायदा होतो. तसंच शतावरी कल्प हा सुद्धा दुधामध्ये मिक्स करून जर का घेतला 1 ते 2 चमचे रोजच्या रोज, तर खूप छान फायदा होतो. स्त्रियांनी तर आवर्जून याचं सेवन करावं. हॉर्मोनल इम्बॅलन्स किंवा एनर्जी कमी वाटते आपल्याला, चिडचिडेपणा होतोय, तर अशा वेळेला हा जो शतावरी कल्प आहे तो खूप फायद्याचा ठरतो. नक्की या सर्व पदार्थांचं सेवन करा, नेहमी निरोगी आणि आनंदी राहा. आयुर्वेदाला आपलंसं करा. आजची माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण अनेक लोकांपर्यंत ही जी साधी सोपी घरगुती अतिशय उपयुक्त अशी माहिती आहे ती पोहोचणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेअर करत जा आणि जर का काही तुम्हाला शंका प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये विचारू शकता. आणि अजून जर का असेच आरोग्यविषयक माहितीचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे त्यावर क्लिक करून शेजारी घंटीचं एक बटन आहे ते देखील प्रेस करून ठेवा. यामुळे होईल काय की आपण नवीन व्हिडिओ टाकला की त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.